कोल्हापूर मिलेनियल्स इनरव्हील क्लबची स्थापना मागील वर्षी झाली आहे. नव्या पिढीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या या क्लबचा यावर्षीचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला. मान्यवरांच्या उपस्थितीत नूतन पदाधिकाऱ्यांनी पदग्रहण आणि शपथ घेतली.
1990 ते 2000 या कालावधीत जन्मलेल्या तरुणींच्या सहभागातून कोल्हापूर मिलेनियल्स इनरव्हील क्लब कार्यरत आहे. 14 जुलै 2023 रोजी स्थापन केलेल्या मिलेनियल्स इनरव्हील क्लबच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या क्लबच्या यावर्षीच्या पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा नुकताच संपन्न झाला. त्यामध्ये मृणाल मधुकर शिंदे यांची अध्यक्ष म्हणून तर सचिव म्हणून मयुरी देसाई, खजिनदार म्हणून तन्वी शहा, ISO म्हणून श्रद्धा राठोड आणि संपादक म्हणून डॉक्टर प्रियांका कवळे वैचल यांची नेमणूक झाली आहे. शानदार सोहळ्याद्वारे नूतन पदाधिकाऱ्यांनी पदग्रहण केलं. वर्षभर नवनवीन उपक्रम राबवणार असल्याचं अध्यक्षा मृणाल शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान इनरव्हीलची नवी पिढी समाजामध्ये नवनवे बदल घडवेल असा विश्वास असोसिएशन काउन्सिल सदस्य PDC Vaishali Lokhande यांनी व्यक्त केला. विविध पदाधिकाऱ्यांनी मतं व्यक्त केली. यावेळी क्लबच्या माजी खजिनदार विद्युत शहा यांच्यासह पदाधिकारी आणि इनरव्हीलच्या सदस्या उपस्थित होत्या.